नमस्कार मंडळी कसे आहे तुम्ही बरे आहे ना आमचा वजडीचा ब्लॉग चालू केलाय आज कशी बनवली क्लीन केली उकळून घेतली पहिली आणि नंतर आम्ही त्याचे वरच ते काळ काळ असतं ते काढून टाकतो आम्ही. त्यानंतर आम्ही आठ पाण्याने धुतली. आठ पाण्याने धुतल्यानंतर आम्ही कांदा, टमाटर, हळद हे तेल टाकायचं आहे आता पहिले. हे बघा टाकलेले तेल टाकलेले आता कांदा टाकायचा. हे बघा मंडळी, मला हे याचा अनुभव नाहीये, तर मला या ब्लॉगिंगचा अनुभव नाहीये, तर ते मी अडखळत तडखळत बोलत असेल तर तुम्ही समजून घ्या.
ठीक है, समझ गया।
हा, आणि Kharat pappa काका हे यांना तुम्ही Subscribe करा, शेअर करा आणि समजून घ्या. <laughs> आता काय करणार त्याला, मला येतच नाही तर काय करणार त्याला. <laughs> पहिलाच ब्लॉग आहे माझा, अनुभव नाही, अनुभव मला नाही आहे अजिबात, पण तुम्ही समजून घ्या. आता कांदा टाकतो, टमाटर, आता हे दोन कांदे टाकले आणि दोन टमाटर टाकले. त्यानंतर याच्यात आहे ना ही वजडी आणलेली आहे, ही एकदम वॉश केलेली आहे चार पाच सहा पाण्याने. गरम पाण्याने पहिले उकळत टाकतो. आल्यावर पहिले त्याच्यातले सगळे काढून घ्यायचं, धुवून काढायची पहिली थंड पाण्याने, नंतर गरम पाण्याने, गरम पाण्यामध्ये टाकायची. अजून त्यात हळद आणि हे टाकायचं राहिलेलं आहे. पहिलं कांदा आणि टमाटर टाकायचं त्यात, फ्राय झाल्यावर नंतर ते टाकायचं. हे बघा अशी हलवून घ्यायची. हळद टाकली, मीठ टाकायचं, मीठ आणि उकळू म्हणजे त्याला ब- शिट्टी झाली पाहिजे त्याच्यावर हा. पण हे मीठ आहे ना एका जागी टाकायचं नाही कधी, हा ध्यानात ठेवा. हे असं घेतलं चम्मच नाही नाही सांगतो मीठ टाकतो ना मी तर तुला अनुभव नाही ते मला माहिती आहे किती मीठ टाकायचं किती काय टाकायचं ते सरळ
नाही नाही जास्त होईल जास्त होईल. आपण तुम्ही दोनदा मीठ टाकलं असतं ना हो.
दोनदा मीठ कसं टाकू मी मी फक्त तुम्हाला दाखवलंय ते, तुला जर जमलं तर तू मला दाखवतो.
बरं चला उद्या मी करून दाखवतो.
हा उद्या तू करून दाखव मग तुला जे प- जे आवडलं ते बनवून दाखव.
काय करून दाखवायचं सांगा.
मटन बनवून दाखव चिकन बनवून दाखव, व्हेज व्हेज काय असेल ते बनवून दाखव.
चला आता उद्या आपला रेसिपीचा ब्लॉग असणार आहे, बघायला विसरू नका.
हा. आम्हाला आनंद होईल तुला येत असेल तर.
हा आता तुम्ही
मम्मीला आनंद होईल, मला आनंद होईल आणि किट्टूला पण आनंद होईल. पण मग आम्हाला उपाशी झोपू नको. हा?
पहिल्यासारखं का?
नाही एकदा तू उपाशी झोपवलं तर आम्हाला.
हा हा आठवण आहे का तुम्हाला अजून पण?
त्यामुळे हा, आमच्या दिमाग म्हणजे एकदम छाती.
चला उद्या मग तयार राहा, आपला ब्लॉग बघायला विसरू नका आणि उपाशी झोपवलं का नाही हे पण बघायला विसरू नका.
हा.
<laughs> झोपायचंय का उद्या वि- उ- उपाशी?
आम्ही आता ब- बघावं लागेल ना ते.
मग तयारी ठेवा, तयारी ठेवा, उद्या आपण आपला ब्लॉग शूट करू आहे ना?
तयारी तयारी आहे आपल्याला. हा.
थांबा बाकीच्यांना पण विचारू थांबा आपण ब्लॉग
आम्हाला थोडा आराम हा. आम्हाला आराम.
अरे किट्टू.
ए नको उघड्या तरी सगळे.
उद्या रेसिपीचा ब्लॉग मी बनवणार आहे.
बरोबर.
उपाशी झोपायची तयारी आहे का?
नाही नाही.
हा? नको बनवू का?
खावं लागेल उपाशी नाही झोपणार खाणार.
नको बनवू मी.
बनव ना. बनव पण उपाशी नको.
काय लिहिलं? तुला तयारी आहे का उपाशी झोपायची? तुला का?
नाही नाही तिला पण नाही.
मला पण नाही.
म्हणजे मी ब्लॉगच नको बनवू का उद्या?
नको बनवू बाबा तुझ्या भरोश्यावर आम्ही दिवस
अरे पण मी बनवणार आहे. किती पण कोणी पण काही पण बोला.
आम्ही उपासाला राहावं लागणार बाबा. काय करा हा उपाशी राहावं लागेल.
मग उपास ठेवा उद्या. चला आता आपण जाऊ भाऊजीकडे. भाऊजी काय करतात बघू. काय हो?
काय म्हणता भाऊ?
कसे?
एकदम मस्त.
मस्त ना एकदम?
मग?
बाकी काय चालू आहे?
काहीच नाही सध्या फॉग चालू आहे.
बरं उद्या उपाशी झोपायला रेडी आहे का?
मग रोजच उपाशी झोपायला रेडी आहे.
नाही नाही तसं नाही पण तुम्हाला पण यावं लागणार आहे
हम्म. कुठं?
कुठं?
याची री याचं ते जेवण बनवतो का नाही बनवतो ते बघायला आपल्याला यावं लागणार का नाही इथं
कशाला? ब्लॉगमध्ये बघा ना तुम्ही.
तू बनवणार आहे का?
नाही ब्लॉग मध्ये नाही हा बनवणार आहे ना उद्या
कधी?
उद्या.
हा चालेल.
उद्या तुम्हाला यावं लागणार हा <laughs> उद्या येणार त्या
येतो ना मग.
पण यायचं असेल तर उपाशी झोपायची तयारी ठेवा.
विशालच्या आजचं काय?
अरे वा.
चालेल ना.
चालेल ना?
उपाशी झोप.
चाल मी तुला मदत करतो टेन्शन घेऊ नको.
नाही नाही मला मदतची गरज नाही.
युट्यूब नाही का तू शिकलेला आहे का
नाही नाही. शिकलेलं नाही पण आपण युट्यूब बघून चालू शकतो.
आता युट्यूब बघून तरी ते कर आम्ही तर युट्यूब आम्हाला माहित पण नाही आम्ही अनाडी माणसं आहेत पण टेस्टी जेवण म्हणतो
अहो मग तुम्हाला बायकोच तर एक्सपिरियन्स आहे बायकोचा.
एक्सपिरियन्स आहे.
बायकोला काही
बायकोने नाही केलं तर तुम्हाला करावं लागतं.
हा. अरे मग अरे ती आजारी आहे ना त्यामुळे मला करावं लागतं
आम्हाला अजून बायको नाही ना. का हो, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का?
मला एक्सपिरियन्स आहे बाबा.
हा मग आहे ना
आहे ना. मग अजून मला बायको नाही त्याच्यामुळे एक्सपिरियन्स नाही आहे मला.
बेकार एकदम.
हा हा हा
पण आता लवकरच बायको येणार आहे त्याच्या पहिले शिकून घेतो.
हा आणि ते बी आमच्याकडून शिकून घ्या आमच्या दोघांकडून.
चला मग आपला उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. चला चला.
Yes.
ठीक आहे. शेट्टी वाजती
नाही जाणार अरे ते मला माहिती आहे ना सीटे किती वेळा उद्याच्या काय होत तीन तीन झाल्या का बंद करायचं चेक करायचं पाणी आहे का नाही आहे त्याच्यात नंतर त्यात पाणी टाकायचं
किती होऊन द्यायचे सांगा बरं. हम्म. हा. माझ्यासमोर दोन वाजलेले आहेत हा.
हा तर उद्या अजून एक.
चला आता होणार आहे बघा.
हो
वन टू थ्री चलो.
ओके चल
चलो. हे बघा शिट्टी तीन झालेले आहेत. आता पाणी आहेत का नाही ते चेक करणार आहे.
तुम्ही दोन शिट्ट्या कशी पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या होत्या त्याच्यात.
एक मिनिट एक मिनिट हे बाय
चलो अपना वजडी.
हे बाय यात पाणी आहे का का जळायचं आहे?
हे बघा हे मला पण आवडत नाही पण आता मी जबरदस्ती खाणार आहे याला.
बघ.
बिलकुल मला आवडत नाही.
आवडत नाही तसं नाही हे पाणी जळून जाईल त्यासाठी मी म- तीन शिट्ट्या होत्याच्या पाणी टाकल्यावर तुम्ही दहा शिट्ट्या होत्या का पाच तीन चार शिट्ट्या होत्या
हा. पण किती दहा का तीन चार ते रेसिपी एक तर लोकांना समजणार नाही सगळे जाळून टाकतील नाही तर एक तर चांगलं करतील. एकच सांगा तुम्ही दहा शिट्ट्या का तीन चार शिट्ट्या?
पाच शिट्ट्या.
म्हणजे दहा पण नाही आणि तीन चार पण नाही.
मग आता ह्या पहिल्या किती झाल्या? तीन.
तीन.
तीन झाल्या त्या पुढच्या पाच.
म्हणजे नऊ?
हा नऊ सीट उद्या मग आता पाणी टाकलं ना त्याच्यात. का जाळून टाकायचे ते?
हा बरोबर.
जाळून टाकल्यावरती ते बी रेसिपी बरोबर होणार नाही. खरं आहे की नाही?
बरोबर बरोबर.
असं.
चला आता तर आमचे रेसिपीचे थोडे अं, नवीन आहेत ब्लॉगर त्याच्यामुळे नाही का पहिले तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर चार शिट्ट्या ना नऊ शिट्ट्या टोटल
नवीन आहे पण नऊ शिट्ट्या हा. तर दीड ग्लास पाणी टाकायचं याच्यात. हे तीन पाव वजडी हा? तर त्याच्यात दीड ग्लास पाणी टाकायचं.
हम्म.
त्या तीन शिट्ट्या झाल्या का? हा हे बघा.
म्हणजे चार शिट्ट्या पुरण का?
हा.
ओके. चला आपण आता चार शिट्ट्या देऊया.
मग नंतर हे असं हा, आता
चार शिट्ट्या दिल्यानंतर आपण भेटूया.
त्या नाही पाच शिट्ट्या.
पाच का? आता पाच झाल्या. चला ठीक आहे.
अरे पाच त्या पहिल्या किती झाल्या?
पहिले तीन झाल्या आता चार बोलले होते तुम्ही आता पाच झाल्या.
हा मग चार. नवीन ब्लॉगर आहे तुम्ही समजून घ्या पण माझे शब्द हे परफेक्ट आहे.
परफेक्ट आहे.
हा परफेक्ट
पहिले चार नंतर पाच नंतर परत चार मग नंतर परत पाच.
Fifteen minutes later.
आता ही पाच शिट्ट्या झाल्या पूर्ण. आम्ही चिकन चिली पण बनवतो. अं, फोडणीचं राईस नाही बनवतो मला राईस फक्त शिजवता येतो. कसा शिजवायचा?
शिजवता म्हणजे पाण्यामध्ये टाकून का? ते तर मला पण येतं.
पाण्यामध्ये नाही. हो तुला येतं पण कसं माहिती का?
हम्म.
राईस कोणता आणायचा त्याच्यावर अवलंबून असतं.
मग मी पण घेऊन येईल ना कोणता आणायचा तो?
कारण राईसचे राईसचे ना राईस म्हणजे तांदूळ.
ठीक है समझ गया।
स्टार्ट. हे बघा कढई. कढई ठेवली. तेल दोन वगैरे. हे बघा. खुशबू. हे आपल्या ते अशा राहतात ना असे वर आटी वाटी आणि असं हा. तर त्या त्या दोन वगळ्या त्या टाकल्या आणि असं कडकड कडकड आवाज आला ना ते असं हलवून घ्यायचं. मग नंतर मसाला पिसून घेतलेला आहे हा. तर याच्यामध्ये अद्रक कांदा लसूण कोथिंबीर हे सगळं टाकलेलं आहे मीठ. तर या याच्यामध्ये एक कांडी एक कांडी लसूण अद्रकचा एवढा तुकडा आम्ही पुढचे ब्लॉग तुम्हाला चांगले दाखवू. पण पहिले ब्लॉक आहे ना आमच्यावाले पहिलाच पहिला स्टार्ट आहे हा.
हा पहिला पहिला ब्लॉग आहे त्याच्यामुळे पप्पाला काही बोलता येत नाही.
मला बोलता येत नाही.
पण जरा समजून घ्या.
समजून घ्या. हे तेल आता इतकं गरम झालेलं आहे ना तर हे याच्यामध्ये हे बघा. हा. हे असं करायचं का? काही टेन्शन नाही घ्यायचं. हात जळायचं नाही नाही काय नाही काय नाही टेन्शन नाही घ्यायचं. हात जळायला काय नाही. असं हलवून घ्यायचं. आणि याचा खुशबू एक नंबर. हे बघा असं हलवायचं. या मसाल्यामध्ये काय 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 टाकलेलं आहे तुम्हाला माहिती आहे ना? कांदा लसूण अद्रक. आता बघा कसं आहे. हे बघा. नंतर आपला
हे काय टाकलं?
हे अं, गावठी मसाला.
घरचा मसाला टाकलेला आहे.
घरचा म्हणजे गावाकडून बनवून आणलेला.
गावाकडून बनवणार बरं ठीक आहे चला.
हा हा हा. हा. हे असा फ्राय करून घ्यायचा चांगला. हा आता झालं का? हे बघा. थोडासा याच पाणी टाकायचं याच्यात. हे वजडीचं पाणी टाकायचा म्हणजे फ्राय करून घ्यायचं. म्हणजे जळत नाही जळणार नाही याच्यामध्ये. चांगलं फ्राय करायचं. तुम्हाला सुकं लागलं तर सुकं करता येतं. हा? सुकं लागलं ना सुकं करतात म्हणजे कोरडं करतात. मराठीमध्ये कोरडं करायचं तर कोरडं करा सुकं करायचं सुकं करा असं ते आहे भाषेच्या
पाणी टाकायचं पाणी टाका.
हा पाणी टाकायचं तर पाणी टाका. हा त्याच्यात काही
कोरडन सुका एकच झालं ना.
नाही ते काही काहीला समजत नाही ना.
अच्छा
काही लोकांना समजत नाही आपले आपले गावाकडच्या लोकांना समजत नाही आणि बाहेरच्या लोकांना समजत नाही.
गावाकडच्या लोकांना समजत नाही कोरडन सुका.
कोरडं म्हणजे भाषा अलग अलग आहे ना भाऊ.
गावाकडचे लोक कमेंट करा. पूर्ण टाकलं का आता?
हो पूर्ण टाकलं आता. हा असा ठसका आला पाहिजे ना असा ठसका उठला पाहिजे. हे बघा असं. काही चुकला तर क्षमा करा. हे बघा याच्यामध्ये ना तुम्हाला पाणी टाकायचं पाणी टाका. हा तर हे असं ठेवायचं असं ठेवा. पण एकदम टेस्टी हा.
पप्पानी मस्त वजडी बनवली बघा.
धर ना बाई याला.
आता आम्ही काही खात नाही पण पप्पाने बनवली. तर बघू आपण ट्राय करू आज. चला.
हा, ये.